आता एवढा पसारा ठेवून गेले, तेवढा मला उचलायचा आहे. मामाकडं जायचं, मामाकडं जायचं आहे आणि सगळा पसारा करून गेले. जाऊबाई पण आमच्या माहेर गेले. हा सगळा उचलायचा आहे मला. चला, आपण फास्ट फास्ट उचलूया आता. बाकी जास्त काय नाही भेटत, तिकडं आणायला लागतं. असा झाला आपला साफसफाई एकदम चकाचक. एवढी भांडी होती, घासून घेतली, आता लावायची. एवढी भांडी होती. देवाऱ्या जाऊन काय घेऊन आलो? केले, आंबे, आलू. आलू कच्चा आहे बघा. करवंदा, एक करवंदा आम्ही रानात जाऊन घेऊन आलो. करवंदा पुरे एवढा पसाऱ्याने भरलाय. केवढा पसारा. मामाच्या बेबीला खायचा आणलेला तो तसाच राहिला, घेऊन नाही गेली, विसरली. तर आपण पलंगावर या. हे आंबे आपल्याला मुंबईला न्यायचं आहेत. ह्या आमचा देव बाप्पा. दिवाबत्ती बाकी आहे अजून पसारा. चला, आता हॉलची साफसफाई करूया. असंच पसारा ठेवून गेलेले आहेत आणि आपल्याला फास फास उचलायचा. चकाट झाला आवरून. चला, आता हा बाकीचा पसारा आवरूया. जय जय समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरु तन्नमामि. काषाय वस्त्र करदंडधारिण कमंडलु प्रदकन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्ने कुरु मे देव सर्व कार्यासु सर्वदा. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मनोजव मारुततुल्य वेग जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा नमः. जय जय रघुवीर समर्थ. मुंबईवरून आल्यावर इकडे पसारा टाकतो, पाहिजे तेव्हा घ्यायचं कपडं आणि फेकायचं. आता हा पसारा मला आवरायचा आहे. आता आपण आवरूया फास्ट फास्ट असा. चला मग, आता आपण पसारा आवरायचा आपला. पण पसारा आवरून झालेला आहे. आता फक्त आपल्याला बॅगा भरायच्या आहेत. चला, चूर्णाला फुल बघा केवढा मोठा आला आहे. 100 रुपयातलं. आता हा समुद्र पार करून आम्हाला पलीकडे जायचं आहे. या होडीन जाणार आम्ही.
शिल्पाताईनं मी चाललोय.
समुद्र पार करून आम्हाला जायचं असलं तर मार्केटला, बाजारा बिजाराला होडीमध्ये. मोठा आहे नाही?
समुद्र ना.
मग किती लग्नात गावात झाला आता.
18 कोणाला आहे? अच्छा, साधा बाईक.
याला
शूट कर, शूट कर.
सुट केलं बघ. असा दर्या पार करून यायला लागतं बाबा आम्हाला. लय भीती वाटते पावसात तर काय. इकडं सगळा पाणीच पाणी. कोकण, कोकण सगळ्यावर भारी आहे बाबा कोकण. या पेरू ह्या पण इकडं पहिली शेती होती. कच्चा सगळं भरपूर, पुढच्या पण वाटतं. चल, जाम पेरू झालं पण लय टाइम लागेल अजून पिकायला त्याला, एक महिना लागेल. होय, पहिली शेती करायची ना तेव्हा लावलेला हाती लोकांनी, रावतुलकरांनी काजू बिजू आंब.
शशी भाऊ बोलतात, हे बघ केवढा आंबा मोठा मिळाला, द्या मग 2 डझन. नाही नाही, हे तर मी घेतलं. मरो मग. नाही तर पोरकी गरोदर वाटत. हो हो, भोकरा. होय. हो, केवढी भोकरा हात. काढ वरण काढ. पडलेली कशाला खाता वर? ती आतमन ना चल.
किती टोमॅटो.
ह्यांच्यात लोणचा काय भारी होता. काम करू.
आता इथं नाही यायचं आपल्याला वहिनी.
मग अशी बोकरा हात.
हिरवा तोंड बघा.
अशी बोकरा खायची ही. काय इकडं कोणी काहीच नाही. एक नंबर हा, भारी लागतात. हे बघ खारं गार. हे बघ आमचं काका दिसला.
काय झालं?
काय माहिती, काय नाही आलं तिकडे.
तू मोठी होता मोठा आहे.
तो मोठा आहे माझ्यापेक्षा 3-4 वर्ष.
हा.
ऐ,
खाली बाबा केळशी. इथं मंदिर आहे हा.
इथं आहे मंदिर हा हनुमानचा.
हा.
तिच्या हाताला जखम झाली. कांड्या वडाशी आलो. आता बघा, गावाला आल्यावर गाव सारा. लाव आईत लाव.
तुम्हाला लावली नाही.
केलशी फिरून आला नाही, काय काम नाही त्याला. बघ हिचा हात तुटला शेवट बिचारी. चुलीवरचा जेवण, भात घातला ह्या भात, हा कोलबे हात आणि इकडे चटणी वाटतोय. असं आमचं गाव आहे. पाठीमागं आमच्या झाडात ह्या लावून ठेवलेत.